पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आता पावसाळा सुरू झाला आहे, नवीन प्रकारचे गवत येतील, हिरवा चारा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल, सुक्या चाऱ्याचा तुटवडा निर्माण होईल आणि अनेक वेळेस चारा पावसामुळे काढता न आल्यामुळे मुरघासाचा वापर जास्त होईल. या पद्धतीत जनावरांचं पचन बिघडणे, पचन बिघडलं की दुधातील फॅट कमी होणे आणि एकूणच दूध सुद्धा कमी होणे, अशा पद्धतीच्या अडचणी आता पशुपालकांसमोर येणार आहे किंवा काही गोठ्यांवर यायला सुरुवात सुद्धा झाली असेल. चरायला जाणारे जनावर हिरवा कवळा चारा भरपूर खातात आणि मग तिथे पचन बिघडणे, त्यांना डायरिया होणे, त्यांच्या दुधातील फॅट एस एन एफ कमी लागणे, अशा पद्धतीचे आता लक्षण दिसायला सुरू झाले. तर हे सगळं कसं मॅनेज करायचं, काय केल्याने आपल्या जनावरांचं पचन योग्य राहील, दुधाचा क्वालिटी जी आहे म्हणजे फॅट एस एन एफ टिकून राहील आणि दूध सुद्धा चांगल्या पद्धतीने भेटेल, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये छोटे छोटे मी उपाय सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचण्यास मदत करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिरवा चारा, कोवळा चारा जास्त प्रमाणात गेला, चाऱ्यामध्ये वारंवार बदल झाला. आज पाऊस आहे, चारा काढायला जमलं नाही म्हणून आज दिवसभर जनावर मुरघासवरच ठेवले, सुका चारा संपलाय म्हणून फक्त जनावर हिरव्या चाऱ्यावर आहेत. असं जर झालं तर जनावरांच्या पोटामध्ये रवंथ करण्यासाठी जे काही फायबर लागतात, ज्याच्यामुळे जनावरांचा रवंथ जास्त होतो, ते कमी पडल्यामुळे रवंथ कमी होतो आणि तिथे रवंथ कमी झाल्यामुळे जनावरांच्या पोटामध्ये जे जीवाणू आहेत, जे पचन करत असतात, जे ईस्ट आहे, त्यांचं कार्य मंदावतं, तिथे पीएच ड्रॉप होतो, जनावरांना ॲसिडोसिस सारखे लक्षणं दिसतात आणि मग पातळ शेण येणे, चारा न पचता त्याच्या काड्या शेणामध्ये येणे, खाद्यामधले जे धान्याचे कण आहेत ते न पचता चार शेणामध्ये येणे, अशा पद्धतीचे लक्षणं दिसायला चालू होतात. आता अशी लक्षणं दिसत असलं तर त्याचा उपाय कसा करायचा? सगळ्यात महत्त्वाचं, मुरघासची क्वालिटी एकदा चेक करा. मुरघासचा जर जास्त आंबट वास येत असेल तर मग असा मुरघास वापरत असताना त्याबरोबर आपण खाण्याचा सोडा किंवा रुमेन बफर वापरणं गरजेचं असतं. जर सुका चाराच नसेल तर मग तिथे जो काही हिरवा चारा आपण आणणार आहोत तो दिवसभर उन्हामध्ये वाळवून किंवा पाऊस चालू असेल तर शेडमध्ये का होईना तो पातळ पसरून ठेवावा. सकाळी काढलेला चारा संध्याकाळी कुट्टी करून नंतर खाऊ घालावा, जेणेकरून त्यातली पाण्याचे मॉइश्चर कमी होईल आणि मग जनावराला तो सुक्या चाऱ्यासारखा थोडासा आपल्याला देण्यास मदत होईल. म्हणजे सकाळी काढलेला चारा संध्याकाळी आणि संध्याकाळी काढलेला चारा सकाळी, अशा पद्धतीने त्यातील पाण्याचे प्रमाण कमी करून द्यावं. त्याचबरोबर जनावरांना चारा देताना तो जास्त बारीक कुट्टी करून देऊ नये, म्हणजे जनावर चारा खात असताना त्यांना तो चावून खावा लागेल आणि जितकं जनावर जास्त चावेल तितकं जास्त लाळ तयार होईल आणि जितकी जास्त लाळ पोटात जाईल तितकं जास्त तिथे रुमेनमध्ये बफरिंगचं काम करेल, म्हणजे रुमेनचा पीएच जास्त ड्रॉप होणार नाही आणि रुमेनचा पीएच ड्रॉप झाला नाही तर मग आपल्या जनावरांचं पचन चांगलं राहील.
मित्रांनो, त्याचबरोबर जर हे सगळे उपाय करणं शक्य नसेल तर मग आपल्याला जनावरांचं पचन सुधारवणारे काही जे घटक आहे, जसं ईस्ट कल्चर आहे, ते आपण वापरलं पाहिजे. ईस्ट कल्चर वापरताना मित्रांनो चांगल्या कंपनीचं आणि दर्जेदार ईस्ट कल्चर वापरावं. ह्या ईस्ट कल्चरचा साधारण तीन ग्रॅम ते दहा ग्रॅम डोस असतो, त्या पद्धतीने आपण याचा वापर करतो. काही ठिकाणी आपल्याला जनावरांमध्ये सुक्या चाऱ्याचा वापर करणंच गरजेचं असतं, कारण हे सगळं करून सुद्धा जर आपला त्या जनावरांचा पचन सुधारत नसेल, शेण घट्ट येत नसेल, तर मग आपल्याला सुका चारा वापरणं गरजेचं असतं. सुका चारा वापरल्यास मोठ्या प्रमाणात फायबर मिळतात आणि फायबर भरपूर मिळाले, जनावरांच्या पोटातील जीवाणूंचं कार्य योग्य पद्धतीने चाललं तर मग जनावरांच्या पोटामध्ये जे काही ॲसिड तयार व्हायचे, व्हॉलेटाईल फॅटी ॲसिड तयार होतात, जे ॲसिटिक, ब्युट्रिक किंवा प्रोपेनिक ॲसिड तयार होतं, त्याचं प्रमाण योग्य राहून जनावरांच्या दुधामधील फॅटचं प्रमाण योग्य राहतं. आणि पचन जर योग्य असेल तर एकूणच जास्तीत जास्त पोषक घटक पचले गेल्यामुळे आणि जास्तीत जास्त पोषक घटक शरीराला मिळाल्यामुळे जनावरांचं एकूण दूध उत्पादन वाढण्यास सुद्धा मदत होते. तर मग मित्रांनो, पावसाळ्यात सुका चारा वापरलाच पाहिजे. सुका चारा कमी असेल किंवा नसेल तर मग ताजा चारा थोडासा शिळा करून वाळवून घातला पाहिजे. चाऱ्याची कुट्टी थोडीशी मोठी ठेवली पाहिजे. जनावरांच्या आहारामध्ये रुमेन बफर असेल, सोडा बायकार्बोनेट असेल किंवा ईस्ट कल्चर असेल, अशा घटकांचा वापर केला पाहिजे. तर मग मित्रांनो, आपल्या गोटावर असे जर काही अडचणी असतील तर योग्य तिथे उपाय करून घ्या आणि आपल्या जनावरांचं दूध उत्पादन वाढवून त्याची क्वालिटी सुद्धा टिकवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.